तर पूर्व विदर्भातल्या सात मतदारसंघात मतदान सुरू आहे, पण नक्षलवाद्यांची धमकी झुगारून gadchiroli त आतापर्यंत सर्वाधिक मतदान झालेलं आहे. gadchiroli त तब्बल अठरा पूर्णांक शून्य एक टक्के मतदान झालंय. gadchiroli त मतदान प्रक्रिया सुधारण्याची धमकी नक्षल्यांनी दिली आहे. दोन ठिकाणी मतदान सुरू असताना नक्षल्यांनी भूसुरुंग स्फोटही केलेत, तरीही मतदारांवर याचा कोणताही परिणाम झालेला नाही. संपूर्ण विदर्भात सर्वाधिक मतदान एकट्या gadchiroli त होतंय. अगदी दुर्गम भागातही मतदार मतदान करतायत. तर याच्या उलट स्थिती वर्धा, रामटेक, भंडारा गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळमध्ये आहे. नागपुरात सतरा पूर्णांक छप्पन्न टक्के मतदान झालं आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांच्याकडून. दीपक, आपण सकाळपासूनच या मुद्द्यावर बोलतोय. gadchiroli अतिदुर्गम भाग आहे, नक्षलग्रस्त भाग आहे, आदिवासी पट्टा आहे, मात्र असं असताना सुद्धा इथे मतदानाची टक्केवारी कायम जास्त असते. ही मतदारसंघांमधली मतदानाची टक्केवारी आपण बघतोय. gadchiroli मध्ये सर्वाधिक अठरा पूर्णांक शून्य एक टक्के मतदान झालंय. नागपूरमध्ये सतरा पूर्णांक छप्पन्न, वर्ध्यात पंधरा पूर्णांक शहात्तर, तर भंडारा गोंदियामध्ये सर्वात कमी बारा पूर्णांक वीस टक्के मतदान झालंय. उन्हाच्या तडाख्यामुळे मतदानावर परिणाम होईल असं सकाळपासून सांगितलं जात होतं, मात्र कुठलीही आणि कशाचीही तमा न बाळगता gadchiroli लोकसभा मतदारसंघात मात्र सर्वाधिक मतदान होताना दिसतंय. यवतमाळमध्ये बारा पूर्णांक शून्य सहा टक्के मतदान झालंय. चंद्रपूरमध्ये दहा पूर्णांक शहाऐंशी टक्के मतदान, तर सर्वात कमी रामटेकमध्ये नऊ पूर्णांक ब्याऐंशी टक्के मतदान झालेलं आहे. पूर्व विदर्भातल्या सात लोकसभा मतदारसंघांमध्ये आज पहिल्या टप्प्यात मतदान होतंय. त्यात सगळ्यांचं लक्ष आहे ते नागपूर, चंद्रपूर आणि gadchiroli चिमूर या मतदारसंघाकडे. gadchiroli कडे लक्ष असण्याचं विशेष कारण म्हणजे नक्षलग्रस्त भाग आहे आणि भूसुरुंग स्फोटही नक्षलवाद्यांकडून घडवून आणले आहेत. धमकीचे फलकही लावले होते, मात्र तरीही इथे सर्वाधिक मतदान झालेलं दिसतंय. पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांच्याकडे. दीपक, नक्षलग्रस्त भाग आहे, आदिवासी पट्टा आहे, तरी सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात मतदान होताना दिसतंय. दीपक, अधिक माहिती तुमच्याकडनं जाणून घ्यायची आहे. दोन स्फोट घडवून घडवून आणलेले आहेत नक्षलवाद्यांनी. आदिवासी भाग आहे, फार कमी शिकलेले लोक आहेत, अशी सगळी कारणं असली तरी सुद्धा gadchiroli मध्ये मतदानाची टक्केवारी ही कायम सर्वाधिक दिसते.
सुवर्ण, मी सकाळी सांगितलं होतं की राज्यामध्ये प्रत्येक मतदारसंघापेक्षा gadchiroli मतदारसंघातलं मतदान हे आतापर्यंत सगळ्यात जास्त राहिलेलं आहे. सरासरी सत्तर टक्क्यांपर्यंत हे मतदान प्रत्येक निवडणुकीमध्ये जातं. आपण जर इतर मतदारसंघांची तुलना केली, अगदी मुंबई पुण्यासारखं प्रगत शहर जरी घेतलं तरी या ठिकाणी पन्नासच्या आसपासच मतदान, पन्नास टक्क्यांच्या आसपास मतदान असतं. मात्र gadchiroli मध्ये हा नेहमी टक्का जो आहे तो सत्तरच्या आसपास असतो. यावेळी सुद्धा सकाळपासून आपण जर विदर्भातल्या सात मतदारसंघांची तुलना केली तर सर्वाधिक मतदान हे gadchiroli.